धामणगाव येथे शेतीच्या कारणावरून दोन गटात तुंबळ हाणामारी, अकरा जण जखमी, उपचारासाठी वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल. वसमत तालुक्यातील धामणगाव इथं शेतीच्या वादातून दोन गटात झालेल्या हाणामारीत अकरा जण जखमी झाले. त्यांना उपचारासाठी वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणात कुरुंदा पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक चौदा दुपारपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार धामणगाव शिवारातील गट क्रमांक एकशे पंच्याण्णव, गट क्रमांक एकशे शहाण्णव व गट क्रमांक एकशे सत्त्याण्णव यामध्ये मारकोळे व पारखे यांच्यात मागील काही दिवसांपासून वाद सुरू आहे. सुमारे वीस गुंठे जमिनीसाठी वाद होत असून त्यातून त्यांच्यामध्ये नेहमीच कुरबुरी होत होत्या. शनिवार दिनांक दहा पुन्हा एकदा वादाला तोंड फुटल्यामुळे दोन्ही गटांनी कुरुंदा पोलीस ठाण्यात एकमेकांच्या विरोधात अर्ज दिला होता. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निर्दोडे, जमादार भगीरथ सवंडकर यांनी दोन्ही गटांना समजावून सांगितलं. तसेच त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई देखील करण्यात आली होती. दरम्यान मंगळवार दिनांक तेरा रोजी सायंकाळच्या सुमारास पुन्हा एकदा वाद उफाळून आला. यामध्ये दोन्ही बाजूनी काठ्या, लोखंडी रॉडने हाणामारीला सुरुवात झाली. या हाणामारीमध्ये दुर्गाजी पारखे, रामेश्वर पारखे, लक्ष्मी पारखे, मीरा पारखे, रोहिदास पारखे जखमी झाले. तर दुसऱ्या गटातील गणेश मारकोळे, विभूती मारकोळे, किशन मारकोळे, राजेश मारकोळे, सुदामा मारकोळे, चंद्रकला वाघमारे जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच कुरुंदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निर्दोडे, उपनिरीक्षक प्रवीण आगलावे, जमादार भगीरथ सवणकर, बालाजी जोगदंड, रेखा मुंडे यांच्या पथकानं तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जखमींना उपचारासाठी वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. या प्रकरणी कुरुंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नव्हता, पण सदरील घटनास्थळावरचा व्हिडिओ सोशल माध्यमांवर व्हायरल होतोय.